पाऊस म्हटले की आठवते ती त्याची आणि आपल्या प्रिय वसुंधरेची प्रेम कहाणी. उन्हाने होरपळलेल्या धरणीला जशी पर्जन्य मेघांची आस लागलेली असते, तशीच ती आपल्यालाही असते. प्रत्येकाची पावसाशी खास ओळख असते आणि त्याच्या सोबतच्या विशेष आठवणीही असतात. पाऊस म्हटले की मला काय काय आठवते ते माझ्या या कवितेतून ऐका. पाऊस म्हणजे पाऊस म्हणजे आकाशाच्या खजिन्यातून बरसणारे टपोरे मोती. पाऊस म्हणजे आकाशाच्या खजिन्यातून बरसणारे टपोरे मोती अन श्वास भारून टाकणाऱ्या सुगंधाने दरवळणारी ओली माती. पाऊस म्हणजे आकाशाच्या खजिन्यातून बरसणारे टपोरे मोती अन श्वास भारून टाकणाऱ्या सुगंधाने दरवळणारी ओली माती. पाऊस म्हणजे काचबिंदू टोकांवर घेऊन चमकणारे गवताचे पाते. पाऊस म्हणजे काचबिंदू टोकावर घेऊन चमकणारे गवताचे पाते अन आकाशात गडगडणारे ढगांचे जाते. अन आकाशात गडगडणारे ढगांचे जाते. पाऊस म्हणजे लांबच लांब वाहणारा रस्ता काळाभोर. पाऊस म्हणजे लांबच लांब वाहणारा रस्ता काळाभोर अन गर्द हिरव्या रानात नाचणारा मोर. पाऊस म्हणजे लांबच लांब वाहणारा रस्ता काळाभोर अन गर्द हिरव्या रानात नाचणारा मोर. पाऊस म्हणजे पाऊस म्हणजे गारठून टाकणारी कुंद हवा. पाऊस म्हणजे गारठून टाकणारी कुंद हवा अन आसमंतात भरून राहणारा मंद गारवा. अन आसमंतात भरून राहणारा मंद गारवा. पाऊस म्हणजे रानावनात डोंगरावर पसरलेली हिरवळ. पाऊस म्हणजे रानावनात डोंगरावर पसरलेली हिरवळ अन शहरात उडालेली माणसांची धावपळ. पाऊस म्हणजे रानावनात डोंगरांवर पसरलेली हिरवळ अन शहरात उडालेली माणसांची धावपळ. पाऊस म्हणजे घाईने घरट्याकडे परतणारा पक्ष्यांचा थवा. पाऊस म्हणजे घाईने घरट्याकडे परतणारा पक्ष्यांचा थवा अन खिडकीत बसून हे सारे पाहताना हातात गरम चहाचा कप हवाच हवा. अन खिडकीत बसून हे सारे पाहताना हातात गरम चहाचा कप हवाच हवा. हातात गरम चहाचा कप हवाच हवा.